नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्वप्रथम आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये मी आपला कृषी मित्र निलेश थोरात आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आता या शुभ मुहूर्तावरती निश्चितच टोमॅटो लागवड असेल, मिरची लागवड असेल, त्याचबरोबर झेंडू लागवड सुद्धा झाली असेल, तर निश्चितच या लागवड झालेल्या जी पिकं असेल या पिकांना आळवणी व्यवस्थापन ड्रिंचिंग करणं गरजेचं आहे. तर निश्चितच कोणतं ड्रिंचिंग करणं आहे आपण स्टेप बाय स्टेप जे महत्त्वाचे चार ड्रिंचिंग आहेत, चार ते पाच आहेत, ते आपण समजून घेऊ. त्यासाठी निश्चितच मित्रांनो हा व्हिडिओ तुम्ही संपूर्णपणे शेवटपर्यंत पहा आणि समजून घ्या. अजून पण आपले जे कोणी नवीन शेतकरी शेतकरी बांधव आहेत त्यांनी अजून आपल्या चॅनलला फॉलो नसेल केलं करून ठेवा. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. मित्रांनो, लागवड केली, लागवड केल्यानंतर ना दुसऱ्या दिवशी आपल्याला या ठिकाणी पहिलं आळवणी व्यवस्थापन करण्याचं आहे. तर आळवणी व्यवस्थापन कोणतं करणं आहे, कोणतं ड्रिंचिंग करणं आहे, तर पहिल्यात सुरुवात अगोदर या ठिकाणी आपल्याला रूट झोन डेव्हलप झाला पाहिजे, मुळांची संख्या वाढली पाहिजे. मुळी जर सेट झाली तर निश्चितच झाडांची ग्रोथ आहे. त्यासाठी आपल्याला मायक्रोरायझा असेल किंवा ह्युमिक आहे, साधारणपणे ह्युमिक एक लिटर असेल किंवा ह्युमिक पाचशे ग्राम प्रति एकर याप्रमाणे आपल्याला द्यायचं आहे. त्याचबरोबर बुरशीनाशक म्हणून या ठिकाणी आपलं साध्यात साधं बुरशीनाशक वापरणं खूप गरजेचं आहे. त्यानिश्चित या ठिकाणी आपण बावीस टेन वापरू शकतो, चांगल्या पद्धतीमध्ये आहे. म्हणजे जमिनीमध्ये येणारी मर असेल, जी बुरशी आहे त्याच्यावरती चांगल्या पद्धतीने काम करण्यासाठी बुरशी आणि ह्युमिकचं या ठिकाणी पहिलं ड्रिंचिंग करून घ्यायचं आहे किंवा पहिलं आळवणी व्यवस्थापन असेल. शक्यतो ड्रिंचिंग किंवा आळवणी व्यवस्थापन करताना हातानेच करा किंवा पंपाने करा, या ठिकाणी म्हणजे हातानेच करणं गरजेचं आहे, जे पहिलं महत्त्वाचं आहे. नंतर ना आपण ड्रीप इरिगेशनच्या माध्यमातून फंगिसाइड्स किंवा बुरशीनाशक आपण सोडू शकतो. त्यानंतर दुसरं ड्रिंचिंग करणं गरजेचं आहे. त्याच्यात दुसरं ड्रिंचिंग करत असताना या ठिकाणी पाटील बायोटेक कंपनीचं अमृत ड्रिंचिंग किट ते आपल्याला या ठिकाणी करणं गरजेचं आहे. कारण दुसऱ्या ड्रिंचिंग किटच्या माध्यमातून त्याच्यामधून जाणारा असेल तो कॅल्शियम आहे, ह्युमिक आहे आणि सल्फर सुद्धा आहे. म्हणजे पुन्हा एकदा आपण या ठिकाणी बुरशीनाशक देतोय, पण कॅल्शियमचा रोल या ठिकाणी चांगल्या पद्धतीने काम करणार आहे. कारण कॅल्शियम दिल्यानंतर ना पिकाची काडी तयार होणं, ताठरपणा येणं, कारण रोप लागवड केल्यानंतर थोडंसं डल पडत असतो, लूज पडत असतो, तर कॅल्शियम मिळाल्यामुळे या ठिकाणी ताठरपणा येतो. तर निश्चितच दुसरं ॲप्लिकेशन या ठिकाणी आपल्याला पाटील बायोटेकचं अमृत ड्रिंचिंग किट हे आपल्याला या ठिकाणी करून घ्यायचे दोन दिवसाच्या गॅप नंतर. परत या ठिकाणी दोन दिवसाच्या गॅप नंतर ना पुन्हा तिसरं आपलं जे महत्त्वाचं ड्रिंचिंग असणार आहे ते चांगल्या पद्धतीमध्ये खूप फायदेशीर आणि गरजवंत आहे, तर तेच असणार आहे व्हॅल्यूम फ्लेक्सी आणि इसाबियन. अर्थात व्हॅल्यूम फ्लेक्सी एकरी दोनशे एम एल, त्याचबरोबर इसाबियन एकरी एक लिटर या प्रमाणामध्ये आपल्याला प्रति एकर या प्रमाणे द्यायचं आहे. व्हॅल्यूम फ्लेक्सी पिकांवरती येणारा जे रसशोषक किडे असेल, पांढरी माशी असेल, मावा आहे, तुडतुडा आहे, त्याच्यासाठी चांगल्या थ्रिप्स सकिंग पेस्ट कंट्रोल राहण्यासाठी या आपल्याला या आपल्याला येऊ नये म्हणून या ठिकाणी व्हॅल्यूम फ्लेक्सी एकरी दोनशे एम एल प्रमाणात द्यायचे. त्याचबरोबर इसाबियन एकरी एक लिटर, म्हणजे झाडांची ग्रोथ असेल, वाढ आहे, फुटवा आहे, म्हणजे साधारणपणे सहावा सातवा दिवस आहे तर आपल्या ठिकाणी सा झाडं डेव्हलप झाली पाहिजे, फुटवा निघाला पाहिजे, तर त्या ठिकाणी आपल्याला हे इसाबियन एक लिटर याप्रमाणे द्यायचं आहे.
चौथं महत्त्वाचं जे ड्रिंचिंग आहे ते म्हणजे चांगल्या पद्धतीमध्ये झाडांची ग्रोथ आहे, वाढ आहे, म्हणजे एन पी के असेल याच्यात या ठिकाणी देताना बारा एकसष्ट असेल किंवा एकोणीस एकोणीस आहे, शक्यतो देताना ट्रिपल नाईन्टी द्या, एकोणीस एकोणीस द्या, मॅग्नेशियम सल्फेट द्या आणि मायक्रोटन द्या. म्हणजे पिकाला लागणारे जे अन्नद्रव्य आहेत एन पी केच्या माध्यमातून मिळेल, मॅग्नेशियम सल्फेटने त्याला काळोखी पण राहील आणि मायक्रोटनने जे लागणारी न्यूट्रिशनची जी गरज आहे ती सुद्धा मिळवली भागली जाईल. तर आपल्याला हे चौथं ड्रिंचिंग आपल्याला या ठिकाणी करून घ्यायचं आहे. आणि विशेष म्हणजे जे पाचवं महत्त्वाचं जे ड्रिंचिंग आहे तो खूप गरजवंत आहे, कारण हे जर नाही केलं तर पुढं आपल्याला त्रास शंभर टक्के हा जाणवणार आहे. कारण पाचव्या ड्रिंचिंगमध्ये जे व्हॅल्यूम प्राईम आपल्याला हा द्यायचा आहे, कारण नेमॅटोडवरती सर्वात जास्त आपल्याला काम करावं लागते. मुळी काळी पडणं, मुळकूज होणं किंवा नेमॅटोड येणं, रूट कॉईल म्हणू शकतो आपण किंवा रूट बँड म्हणू शकतो. नेमॅटोड म्हणजे मुळांना गाठीसुद्धा येऊ शकतात. तर ह्या गाठी येऊ नये म्हणून या ठिकाणी आपल्याला एकरी पाचशे एम एल व्हॅल्यूम प्राईमचं प्रमाण आहे, पण सुरुवातीला जरी अडीचशे एम एल जरी सोडलं प्रिव्हेंटिव्ह स्वरूपामध्ये तरी गरज आहे, गरज भागणार आहे. तर व्हॅल्यूम प्राईम अडीचशे एम एल कमीत कमी द्या किंवा जास्तीत जास्त आपल्याला पाचशे एम एल प्रति एकर प्रमाणे त्याचा डोस आहे तो देऊन घ्यायचा आहे. कारण फ्लावरिंग स्टेजमध्ये मग झाडं सुकणं, झाडं डम्पिंग होणं, त्यामुळे हा प्रादुर्भाव काही ठिकाणी जाणवत असतो. तर त्या ठिकाणी आपल्याला हे न्यूट्री जे आहे हे फंगिसाइड्स आहे आपल्याला हे ठिकाणी देऊन घ्यायचं आहे. तर लक्षात राहू द्या, जे महत्त्वाचं जे पाच सांगितले ते आपल्याला कंपल्सरी करायचं. आणि सहावं जर तुम्हाला करायचं असेल किंवा जरी पाटपाण्याच्या माध्यमातून किंवा ड्रिपच्या माध्यमातून जरी दिलं तरी चालणार आहे. त्याच्यात ते आहे बॅक्टेरिया किट. बॅक्टेरिया किटसुद्धा आपण या ठिकाणी माध्यमातून देऊ शकता. तर अशा पद्धतीमध्ये आपल्या या ठिकाणी प्लॅनिंग करून घ्या आणि महत्त्वाचे जे चार ते पाच आळवणे आहे ते स्टेप बाय स्टेप करा. व्हॅल्यूम प्राईम असेल आणि बॅक्टेरिया किट हे तुम्ही डायरेक्ट ड्रिपच्या माध्यमातून किंवा पाटपाण्याच्या माध्यमातून देऊ शकता. धन्यवाद.